तर मग या मालिकेच्या चोवीस फेब्रुवारीच्या भागामध्ये चैतन्य सांगत असतो, अरे ज्या वेळेला साक्षीचं C C T V footage भेटलं ना ते मला समजलं होतं ना, पण तिला नाही मी सांगितलं. तिच्यावरती कोर्टामध्ये बॉम्ब फुटू दिला आणि तिला कोर्टामध्ये ते सगळं फेस करू दिलं आणि तू मला सांगतोयस की मी मैत्री विकली. अर्जुन, तुला खरंच मैत्रीचा अर्थच कळत नाही आहे, असं म्हणत चैतन्य आता अर्जुनवरती खूप चिडलेला असतो. त्याच वेळेला सायलीला पिऊनचा फोन येतो आणि पिऊन सांगतो, मॅडम तुम्ही लवकर बाहेर या. सायली म्हणते, काय झालंय, मी थोडंसं इकडे काम करते. यावरती पिऊन सांगतो, नाही मॅडम तुम्ही ताबडतोब या, इकडे खूप मोठा गोंधळ झालाय. यावरती सायली म्हणते, ठीक आहे मी येते. मग आता चैतन्य आणि अर्जुन हे दोघंजणं आत असताना सायली बाहेर येते. सायली बाहेर येऊन पाहते तर काय, इकडे आता साक्षी रडण्याची ॲक्टिंग करत असते. साक्षी हमसून हमसून रडत असते. त्या पिऊनला कळतच नसतं की हिला काय करावं. मग आता साक्षी सांगते, जा दादा तुम्ही एक ग्लास पाणी आणा बरं, असं म्हणत ती आता पिऊनला साक्षीसाठी पाणी आणायला पाठवते. इकडे चैतन्य सांगत असतो, तू तू मैत्रीचा अर्थ सांगणार, मैत्रीची सगळ्यात मोठी व्याख्या काय माहिती आहे का? दोस्ताचं सिक्रेट लपवून ठेवलं. दोस्ताचं सिक्रेट एक दोस्त लपवून ठेवतो, पण सॉरी तुला नेमकं काहीच कळलं नाही रे. खरं आहे ना, तू जेव्हा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंस, तुझं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सगळ्यात मोठं सिक्रेट हे मला माहिती होतं, पण सॉरी मी ते सिक्रेट कुणालाच सांगितलं नाही. आणि तू सांगतोस की मी मैत्री विकली आणि तू साक्षीला बोलतोस ना की ती माझा वापर करून घेते, चुकीचं आहे. तू सायलीचा वापर करून घेतोयस, तुझ्या फायद्यासाठी तू सायलीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंस. तिची इच्छा नसताना तिच्या मनाविरुद्ध तिच्यावरती जोर जबरदस्ती करून मधुभाऊंचं प्रेशर टाकून तू तिच्याशी लग्न केलंस आणि तू मला सांगतोस की साक्षी माझा वापर करते. नाही, सायलीचा वापर तू करून घेत आहेस. तिच्या साधेपणाचा भोळेपणाचा फायदा करून तू तुझी कामं काढून घेत आहेस. कळतंय तुला? मी नाही आहे याच्यामध्ये, तू तू दुसऱ्याला त्रास देतोयस आणि तुझ्या रिलेशनमध्ये बघ माझ्याकडे बघण्यापेक्षा, असं म्हणत इकडे आता अर्जुनला चैतन्य काहीतरी असं बोलतो की जे अर्जुनच्या वर्मी घाव बसतो. आत्ता कुठे त्याला सायलीबद्दल प्रेम वाटायला लागलेलं असतं आणि त्यातच चैतन्याचं हे बोलणं, अर्जुन एकदम हादरतो आणि तो मटकन खाली बसतो. इकडे आता साक्षीचं रडणं चालूच असतं. सायली सांगत असते, साक्षी तू पाणी घे, थोडं चहा पिऊन घे, तुला बरं वाटेल, रडून रडून तुझं डोकं दुखेल. सायली आपल्या चांगुलपणाने साक्षीची पण काळजी घेत असते, पण साक्षी महाडॅम्बिस ती फक्त आणि फक्त इकडे नाटकच करायला आलेली असते. अर्जुन म्हणतो, बास कर चैतन्य, बास कर, मला नाही ऐकवत आहे अजून. चैतन्य म्हणतो, बरोबर आहे, खरं तुला ऐकवेल कसं, कारण कारण तू चुकलायस, प्रेमाचा नाटक करत तू सायलीचा वापर करतोयस, साक्षी नाही, असं म्हणत आता मात्र चैतन्य तिकडून निघून जातो. चैतन्य निघून गेल्यावरती अर्जुन खाली बसतो आणि विचार करतो, चैतन्य बोलला त्यात किती तथ्य आहे, आपण सायलीवरती प्रेम करायला लागलोय पण आपण सायलीचा वापर करून घेतोय. आता मात्र अर्जुनला काहीच कळत नाही. तोपर्यंत इकडे आता साक्षी कारमध्ये येऊन बसते.
कारमध्ये साक्षी येऊन बसते आणि ती विचार करत असते, आत्तापर्यंत मी इतका अपमान कुणाचा सहन केला नाही, म्हणजे या अर्जुनने माझा जो अपमान केलाय ना त्या अपमानाचा मी अगदी बदला घेईन. त्या अर्जुनला असं असं सोडणार नाहीये काही. आत्ता फक्त नाटक करण्यासाठी मी हे केलंय, पण पण वेळ येईल तेव्हा याचा दाम दुप्पट बदला मी घेईन, असा विचार करत ती काहीतरी खात असते. तेव्हा तिला कार मिररमधून चैतन्य येताना दिसतो. लगेचच खाऊचं पॅकेट पॅकेट लपवते आणि ती रडायचं नाटक करते. स्टेअरिंगवरती डोकं ठेवून हमसून हुमसून रडायचं नाटक करत असताना चैतन्य येतो. तिला वाटतं चैतन्य आपल्याला गप्प करेल, पण चैतन्य तसं काहीच करत नाही. तो कारमधली पाण्याची बॉटल घेतो आणि बाहेर येतो. बाहेर येऊन तो घडलेला सगळा प्रकार आठवत असतो. काय काय घडलं अर्जुनसोबत, अर्जुनला कसं काय काय बोललो आपण, हा विचार करत चैतन्य आता मात्र डोक्यावरती पाण्याची बॉटल टाकतो आणि आता इकडे साक्षी बाहेर येते. चैतन्य काय झालं, चैतन्य काय झालं असं म्हणत ती चैतन्याला सावरण्याची ॲक्टिंग करत असताना इकडे अर्जुन पूर्ण कोसळलेला असतो. अर्जुनला कळतच नसतं की चैतन्य आपल्याला असं बोलून गेला की आपण सायलीचा वापर करतोय. तितक्यात सायली येते आणि अर्जुनला इतकं हतबल झालेलं बघून सायली घाबरते. सर काय झालं, सर काय झालं, काय बोलले चैतन्य सर, मी बाहेर गेल्यावरती काय झालं, असे एक न शंभर प्रश्न विचारते. तिला अर्जुनची जेन्युअनली काळजी वाटत असते. तोपर्यंत इकडे आता साक्षी नाटक करत बाहेर येते. चैतन्य काय झालं, अरे असं काय करतोयस तू, आणि नाटकीपणा करते. तोपर्यंत सायली म्हणते, सर उठा इथून, तुम्ही इथून उठा, तुम्ही चेअरवरती बसा. असं काय बोलले चैतन्य सर, मागच्यापेक्षा खूप काही वाईट बोलले का? अर्जुन सर बोला ना, तुम्ही पाणी प्या बरं, पाणी प्यायलात की तुम्हाला बरं वाटेल, असं म्हणत सायली आता अर्जुनची काळजी घेत असते. त्याला उठवून वरती बसवण्याचा प्रयत्न करत असते आणि नक्की चैतन्य काय म्हणाला, कशामुळे तुम्ही इतके हर्ट झालात असं विचारत असते. तोपर्यंत इकडे आता साक्षी सांगते, अरे मी तिकडे गेले होते कारण तुमच्या दोघांमधली मैत्री नीट व्हावी म्हणून, माझ्यामुळे ही मैत्री तुटावी असं मला कधीच वाटत नाही. चैतन्य म्हणतो, सॉरी साक्षी, माफ कर, माझ्यामुळे तुझा इतका अपमान झाला. साक्षी म्हणते, हे बघ मला अपमान झाल्याचं काही नाही रे, तुझ्यासाठी मी काही करू शकते, पण एवढं करून सुद्धा त्या अर्जुनला कळतच नाहीये की आपलं एकमेकांवरती प्रेम आहे किंवा तुझं त्याच्यावरती किती प्रेम आहे हे पण त्याला कळत नाहीये. मला वाटते हे असं रिलेशन ठेवण्यापेक्षा नसलेलं बरं, हे असं टॉक्सिक रिलेशन नको. मी आज तुला सांगते की तू अर्जुनसोबत संबंध तोड. आता मात्र जे साक्षीला हवं असतं ते साक्षीने अडून अडून केलेलंच असतं आणि मूर्ख चैतन्य या जाळ्यामध्ये अडकतो, तिला मिठी मारतो आणि सॉरी माझ्यामुळे तुझा पुन्हा असा मी अपमान होऊ देणार नाही असं उलट तिला सॉरी म्हणत असतो. साक्षीचा हेतू सफल होतो. गालातल्या गालात हसत आता साक्षी आपल्या विजयाची विक्टरी एन्जॉय करत असते. तोपर्यंत इकडे आता अचानक दुपारी प्रताप आणि अश्विन जेवणासाठी घरी येतात. तर अस्मिता म्हणते, अरे वा, अलभ्य लाभ अलभ्य लाभ, आज कधी नाही ते दुपारी प्रताप सुभेदार आणि डॉक्टर अश्विन सुभेदार हे जेवायला आज घरी, तर अर्जुन सुभेदार ॲडव्होकेटना पण बोलवूया का? यावरती प्रताप म्हणतो, अगं अस्मिता, मी काल दिवसभर रात्रभर आलो नव्हतो ना, म्हणून आता जेवायला आलोय. आणि अश्विन म्हणतो, हो, आणि मी पण जेवून लगेच निघणार आहे. यावरती आता इकडे अस्मिता म्हणते, अच्छा अच्छा, तुमचं जेवण होणार आहे का? असं बोलणं चालू असताना तिकडे पूर्णाजी येते. पूर्णाजीला कल्पना म्हणते, वाढू का पूर्णाई तुम्हाला? पूर्णाजी म्हणते, नको गं बाई, मी माझ्या मैत्रिणीकडून छानपैकी खाऊन आले, तिने इतकं खायला घातलं ना की आता मला भूकच नाही आहे. असं म्हणत पूर्णाजी टेबलावरती बसते आणि तिची नजर सायलीला शोधत असते. इकडे तिकडे कुठे सायली दिसते का हे ती पाहत असताना अस्मिता म्हणते, पूर्णाजी, तू ज्या व्यक्तीला शोधतेस ना ती तुला किचनमध्ये काय अख्ख्या घरामध्ये दिसणार नाही. मग मात्र पूर्णाजीचं डोकंच फिरतं. मी सांगितलं होतं हिला की माझ्या परवानगीशिवाय कुठेही जायचं नाही, मग ही गेली कुठे आणि कशी? असा विचार करत आता पूर्णाजी कल्पनाला म्हणते, काय गं कल्पना, कुठे आहे तुझी सून? मी सांगितलं होतं ना की घराबाहेर पडायचं नाही, मग गेली कुठे उंडरायला? असं म्हणत ती कल्पनाला जाब विचारते. इकडे आता अर्जुन अस्वस्थ असतो. त्याला सतत डोळ्यासमोर तेच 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 आणि सायलीचं घेतलेलं नाव आठवत असतं. म्हणजे तू सायलीला फसवलंस, सायलीचा वापर करून घेतलास, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या नावाखाली तिच्या मनाविरुद्ध तू तिचा वापर करून घेतोयस, असे एक ना शंभर त्याची डोक्यामध्ये विचार चालू असतात आणि चैतन्याचं बोलणं त्याच्या जिव्हारी लागलेलं असतं. तो आता विचारच करत बसलेला असताना सायली विचार करते, काय बोलले असतील चैतन्य सर इतकं? आत्तापर्यंत खूप वाईट बोलले, पण अर्जुन सरांची ही अवस्था कशामुळे झाली असेल, असं काय वाक्य बोलले असतील? म्हणून ती सांगते, अर्जुन सर सांगा ना, काय बोलले चैतन्य सर, नेमकं घडलं काय मी इथून बाहेर गेल्यावरती? असं खूप घाणेरडं काही बोलले का याच्या आधीपेक्षा की तुम्ही इतके अपसेट झालात? असे खूप प्रश्न सायली विचारत असताना अर्जुन चिडतो. बस करा, किती विचारता प्रश्न तुम्ही, आणि इथे तुम्ही असिस्टंट प्रश्न विचारण्यासाठी झालात का? असिस्टंट म्हणून जॉबला लागलात ना तर असिस्टंटच करा, तुम्ही माझी बायको असल्यासारखं वागू नका, असं म्हणत तो उगाचच सायलीवरती चिडतो. बायकोच्या अधिकाराने मला प्रश्न विचारायचा नाही, इथे असिस्टंट म्हणून आलात तेच काम करायचं आहे, असं म्हणत तो सायलीला खूप चिडतो. सायली विचार करते, अचानक काय झालं अर्जुन सरांना, म्हणजे आत्तापर्यंत नीट होते, चैतन्य सर यायच्या आधीपर्यंत नीट होते, मग आत्ता काय झालं, काय बोलले चैतन्य सर? आणि ती विचारच करत बसते. चैतन्य सर नक्कीच काहीतरी अशी गोष्ट बोलले जी त्यांच्या जिव्हारी लागली आणि त्यांना या गोष्टीचा त्रास होतोय. मग ती गोष्ट शोधायची कशी, या सगळ्यातून अर्जुनला बाहेर काढायचं कसं? म्हणून आता सायली युक्ती करते जेणेकरून अर्जुन पहिल्यासारखा नॉर्मल होईल. ती आता अर्जुनच्या केबिनमधल्या सगळ्या फायली फ्लोअरवर ती एक एक करत टाकून ठेवते, जेणेकरून अर्जुन चिडेल, तिला काहीतरी विचारेल आणि नॉर्मल होईल. अर्जुन केबिनमध्ये येतो, पाहतो तर काय, आपल्या सगळ्या फ्लोअरवर ती एक एक फाईल पसरलेल्या होत्या.
अर्जुन आता पिऊनला आवाज देतो आणि हे काय आहे? यावरती पिऊन सांगतो, नाही सर, अहो ते आम्ही महत्त्वाची फाईल शोधत ना तेव्हा या फायली खाली पडल्या असतील. आता सायली लपून पाहत असते की अर्जुन सायलीला बोलवेल, तिच्यावरती चिडेल, पण तसं काहीही होत नाही. अर्जुन म्हणतो, तू एक काम कर, तू या फायली उचलून घे. असं म्हणत अर्जुन शांत राहतो. इकडे सायली लपून छपून पाहत असते आणि विचार करते, काय चाललंय सरांच्या मनात, कसं बोलतं करू, कसं बाहेर काढू मी यांना. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी चिडलेली असते आणि म्हणत असते, कल्पना तुला सांगितलं ना ही मुलगी माझ्या परवानगीशिवाय बाहेर जाणार नाही म्हणून. कल्पना सांगते, हे बघा पूर्णाई, ज्या दिवशी मला वाटेल ना की सायली मला फसवते, ज्या दिवशी मला कळेल की ती माझ्याशी खोटं बोलते, त्या दिवशी मी स्वतः हाताला धरून तिला घराबाहेर काढेन. असं वचन देऊन कल्पना आता खूप मोठ्या मायाजालमध्ये अडकलेली असते.